नमस्कार मैत्रिणींनो, आज आहे आपल्या क्लासचा पहिला दिवस. तर शिलाईसाठी लागणाऱ्या साहित्याबद्दल मी तुम्हाला माहिती देते. हा आहे मेजरमेंट टेप, हा तर सर्वांना माहितीच आहे. त्याच्यानंतर आपल्याला लागते महत्त्वाचं ट्रेसिंग व्हील. ट्रेसिंग व्हीलचा वापर कसा करायचा हे मी तुम्हाला सांगते. त्यानंतर लागते आपल्याला ही मेजरमेंट स्केल, ही कुठल्याही जनरल स्टोअरवर भेटून जाते. आणि त्यानंतर हे आहे कव्हर. कव्हर म्हणजे यात दोन प्रकारचे कव्हर मिळतात, एक असं प्लास्टिकचंही मिळतं आणि एक जाडसर ब्राऊन कलरचं मिळतं. त्यानंतर कव्हर कापण्यासाठी किंवा कागद कापण्यासाठी आपल्याला फक्त या स्केलचा उपयोग करायचा आहे, सॉरी या कैचीचा उपयोग करायचा आहे, या कैचीचा उपयोग करायचा नाही. या कैचीने जर आपण कागद कापून कपडा कापत असाल, सगळ्यात पहिले तर कस्टमरचं ब्लाऊज किंवा आपलं ब्लाऊज शिवायचं असलं तर डायरेक्ट अस्तर किंवा पीसवर जे आपण ब्लाऊज शिवतो त्या पीसवर माप न टाकता अशा पेपरवर माप घ्यायचं, जेणेकरून म्हणजे चुकलं पण कुठे राहिलं पण तर आपण त्याला मॅनेज करू शकतो. त्यामुळे या पेपरची कटिंग आधी करायची, नंतर या कटिंगनंतर आपण अस्तरवर हे माप पलपिनच्या साहाय्याने लावून अस्तर कट करायचं. त्यानंतर अस्तर लावून आपल्या मेन जे फॅब्रिक असतं, मेन जो सगळ्यात पहिले तर ब्लाऊजचा बॅक पार्ट कट करायचा, त्यानंतर बॅक पार्टमधून फ्रंट पार्ट कट करायचा. तो कसा कट करायचा हे मी तुम्हाला शिकवते. सगळ्यात पहिले हे कवर आपली जेवढी हाईट आहे त्यापेक्षा 1 इंचाने शिल्लक घेऊन हे कवर आपण मोजून तेवढंच कट करायचं, त्यामुळे बाकीचं कवर वाया जात नाही. ब्लाऊजच्या मेजरमेंटसाठी आपल्याला हे मापं महत्त्वाचे असतात. एक उंची 13 + 1 बरोबर 14, 1 इंच आपल्याला शिलाई मार्जिनसाठी. त्याच्यानंतर छाती 34, 34चा चौथा भाग करायचा म्हणजे 8.5 इंच. अप्पर छाती 32, 32चा चौथा भाग 8 इंच. कमर 32, 32चा चौथा भाग 8 इंच. आणि दंडघेर म्हणजे कस्टमरचा दंडघेर मोजून घ्यायचा डायरेक्ट, किती असतो काय असतो तो मोजून घ्यायचा. त्यानंतर दंडघेराचं माप बाहीवर कसं टाकायचं हे मी तुम्हाला एक सेपरेट व्हिडिओ बनवून दाखवीन. सगळ्यात पहिले आता आपण उंची टाकायची आहे. उंची आहे 14 इंच. त्यानंतर 34 छातीसाठी आणि 31 उंचीसाठी आपण त्यांचा दंडघेर 16 आहे, आपण टाकणार आहोत 5.5चा शोल्डर. ब्लाऊजचं शोल्डर कसं घ्यायचं, किती घ्यायचं, छातीनुसार किती घ्यायचं, शोल्डरनुसार किती शोल्डर आपण टाकायचं, तो व्हिडिओ मी तुम्हाला एक दिवस सांगेन. 34 छातीसाठी मोंढा उतरायचा आहे 5.5, नंतर इथूनही 5.5 अंतर मोजून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, छातीचं माप कमी जास्त होत नाही. त्यानंतर या स्केलनं असे मापं जोडून घ्यायचे. त्यानंतर टाकणार आहोत आपण छातीच्या मापाऐवजी अप्पर चेस्टचं माप. कस्टमरचं अप्पर चेस्टचं माप हे घ्यायचंच. बॅक साईड काढताना अप्पर चेस्टचं माप, अप्पर चेस्टचंच माप टाकायचं. आपलं अप्पर चेस्ट आहे 32, 32चा चौथा भाग 8 इंच, बरोबर 8 इंच. त्यानंतर मोंढा तयार करताना सगळ्यात पहिले तर अशी रेस ओढून घ्यायची. यामुळे काय होतं, एक फिनिशिंग येते आणि आपण पहिल्यांदाच शिकतोय त्यामुळे आता कमर आहे 32 इंच, 32चा चौथा भाग येतो 8 इंच, 8 इंच आणि एक टक्स टाकण्यासाठी 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचं, म्हणजे 9 इंच कमरचा भाग घ्यायचा. आणि त्यानंतर शिवण्यासाठी सगळ्यात पहिले तर 2 इंच मार्जिन सोडा आणि प्रॅक्टिस असेल तर 1.5 इंच मार्जिन सोडा. त्यानंतर छातीच्या मापानंतर 1.5 इंचाचं मार्जिन. आपण हे भाग जोडून घेऊया. टक्स कसा द्यायचा, आता टक्स कसा द्यायचा हे मी तुम्हाला सांगते. आपण टक्ससाठी 9 इंचाचं मार्जिन सोडलं आहे, म्हणजे कंबर 32 इंच म्हणजे 32चा चौथा भाग 8 इंच आणि 1 इंच टक्ससाठी, तर 9 इंच झालं तर 9चा अर्धा भाग होतो 4 इंच, सॉरी 4.5 इंच. 4.5 इंचावर आपल्याला टक्स द्यायचा आहे. आणि टक्स हा गळा बघून, कस्टमरचा गळा किती आहे काय आहे, जर कमी असेल गळा तर 4 इंचाचा टक्स द्या आणि जास्त असेल गळा तर 3.5 3 इथपर्यंत टक्स द्यायचा. आणि टक्स हा आपला 1 इंचाचा बरोबर आला पाहिजे, त्यामुळे आपल्या शिवताना ब्लाऊजचं जे मेजरमेंट आहे ते हलत नाही आणि ब्लाऊज हे परफेक्ट फिनिशिंगमध्ये येतं याप्रमाणे. आता मोंड्याचा शेप बघा मी कसा देते. मोंडा घेतला आहे आपण 5.5 इंच, 5.5 इंचाचा अर्धा होतं 2.75 इंच, 2.75 इंचावरून आपल्याला मोंढ्याचा आकार द्यायचा आहे. बरोबर जिथे आपण 1 इंचासाठी मार्किंग केलं होतं तिथून बरोबर इथपर्यंत. त्यानंतर बॅकनेकचा आकार सर्वात पहिले तर सरळ सरळच आकार द्या गोल शेपमध्ये. याप्रमाणे आपलं ब्लाऊजचं माप टाकायचं. हे झालं बॅकनेक सॉरी बॅक पार्टचं माप. यावरूनच फ्रंट पार्ट कसा काढायचा हे मी तुम्हाला शिकवणार. यापेक्षा साईडने आपल्याला सर्व भाग कट करून घ्यायचा. तर या पार्टमधूनच योगपट्टी कशी काढायची आणि फ्रंट पार्ट कसा काढायचा 4 टक्समध्ये हे मी तुम्हाला नेक्स्ट पार्टमध्ये सांगणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. काही समजलं नसेल तर कमेंट करा. धन्यवाद.